तर माझ्याबरोबर आहे इंद्रायणी आणि सिरियल मधलं नाव काय तुझं? सिरियल मधलं माही आणि इंद्रायणी.
सुख अ माही.
आणि तिचं नाव खरं मिमी आहे असं मला कळलंय. कमाल बडबड करते मगापासून ना, मला काही सुचत नाही, एवढं यांच्याकडे नॉलेज आहे. तुला कुठली भाषा आवडते म्हणली?
स्पॅनिश.
हा, आता फ्रेंच बोलली ना?
स्पॅनिश. स्पॅनिश पण आवडते आणि फ्रेंच पण आवडतं, दोन्ही आवडते.
स्पॅनिश आणि फ्रेंच दोन्ही आवडते. तुला कुठली भाषा आवडते?
French fries.
तिला फ्रेंच फ्राईज आवडतात असं तिचं म्हणणं आहे. फ्रेंच फ्राईज म्हणजे काय?
भाषा येते
फ्रेंच फ्राईज कुठे भाषा आहे?
नाही ना, आता हेच बोलले ना.
फ्रेंच फ्राईज फ्रेंच फ्राईज ही भाषा नाहीये. फ्रेंच फ्राईज आपण खातो ते मला जेवढं माहितीये, आपण ते बटाट्याचे खातो ना.
ते दुसरं आहे आणि हे दुसरं आहे.
तुला फ्रेंच बोलता येते का?
हो.
बोलून दाखव काहीतरी.
Bonjour.
तिकडे बघून सांग काय काय म्हणजे काय?
Bonjour.
मंजूर म्हणजे काय?
Hi hi hi.
आणि म्हणजे काय मंजूर?
नाही, bonjour.
मंजूर असं काहीतरी का? मंजूर असं म्हणायचं का थोडं? आणि काय? आणि काही एक शब्द सॅल्यू म्हणजे काय?
सॅल्यू. कसे आहात?
कसे आहात. सॅल्यू म्हणजे कसे आहात. कसं? सॅल्यू.
कसं आहे?
<laughs> तिने आपल्या आपल्या स्टाईल मध्ये कसं आहेस. आणि काय? आणि शिकव ना आम्हाला. आणि काय?
आणि ही स्पॅनिश होती आणि फ्रेंच मध्ये लाईक ओला.
French fries.
ते French असतं.
French fries. अच्छा, फ्रेंच फ्राईज ही भाषा आहे असं झालंय आता डिक्लेअर्ड.
फ्रेंच बरं ठीक आहे.
आणि काय सांग ना नवीन भाषा.
फ्रेंच मध्ये ओला.
हा,
आला
ओला म्हणजे हाय.
आला आला
आला आला म्हणजे
ओला
आला म्हणजे आपल्याकडे आला, आपला आला म्हणजे आला असं.
आला.
ओला ओला.
हा, आणि आणि सांग, आणि सांग, मला चांगलं वाटतंय, शिकायला मिळतंय.
आणि ओला आता मी शिकते लाईक
अजून शिकतीयस तू?
अजून हा हा
हो हा. आणि तुला कुठली भाषा येते का वेगळी? मराठी तर खूप छान बोलतात त्या दोन्ही मुली, पण त्याही व्यतिरिक्तच्या भाषा त्या शिकतायत याचा मला आनंद आहे. तुला कुठली आवडते आणखीन भाषा बोलायला किंवा शिकते का तू?
मला चायनीज भाषा आवडते.
खायला का काय? चायनीज खायला आवडतं का भाषा बोलायला?
चायनीज दोन्ही आवडतं.
बोलून दाखव मग चायनीज.
येत नाही पण आवडत.
शिकायचं आहे
<laughs> येत नाही. चायनीज भाषा का आवडू शकते तुला? काय असं आवडतं त्यातलं?
कारण ती दिसतेच तशी,
ती म्हणते ती चायनीज सारखी दिसते.
तिचे तोंड तसेच आहे.
नाही नाही, असं नाही दिसत, असं नाही ती दिसत.
हा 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 हा
हिने नवीन शोध लावला की मी चायनीज दिसतो. अरे काय पोर आहे ती, म्हणजे मला सुचणार नाही एवढे पंचेस यांना सुचतात इथं बसल्या बसल्या. मी का चायनीज दिसतो? मला नाही वाटलं मी कधी चायनीज दिसतो. तुम्हाला का वाटतंय असं?
मला नाही वाटलं.
तुला नाही वाटलं ना?
नाही.
तुला नाही वाटत ना? मग तुला कोण वाटतंय? मी चायनीज वाटतो तुला? थोडासा चायनीज वाटतोय. तुला खायला काय आवडतं?
चायनीज.
काय चायनीज मधलं काय?
नूडल्स.
नाही, नूडल्स पण आणि हा, बस एवढंच.
बस.
बस एवढंच. आणि तुला काय आवडतं?
सुशी.
हा?
खुशी.
सुशी.
अच्छा, ते काहीतरी सुशी नावाचा पदार्थ असतो, ते आवडतो तुला.
म्हणजे रामेन सुशी.
तू कितवीला आहेस?
धरला.
गेले.
थर्ड. थर्डला गेली. आणि तू?
मी पण थर्डला गेले.
तू सुद्धा थर्डला गेली. तुम्ही दोघी एकाच शाळेत आहे का?
नाही.
नाही.
तुझी शाळा वेगळी आहे. तुझी शाळा कुठली?
अरे,
रयत शिक्षण संस्था.
माहिती ना तुला.
नाही, मगाशी सांगितलंस तू, ह्या कॅमेऱ्यात वेगळं सांग ना.
काहीतरी सातारा.
हा, साताऱ्याची आहे ती.
हा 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 हा.
काय काय सांग सांग.
Rayat English Medium School, Satara.
Rayat English Medium School Satara. आणि तू
Clara Global International School.
काय काय? Clara Global International School Thane.
International School,
ठाण्यात आहे काय?
Pune. मी पुण्यात राहते.
मग ठाण्यात मग ठाण्यात काय म्हणाली मगाशी?
ठाण्यात पण राहते, पण पुण्यात माझे आई बाबा म्हणजे माझी बाबा राहतात आणि माझी बहीण राहते.
ओके, म्हणजे ठाणे पुणे तुम्ही येऊन जाऊन असता. मग ठीक आहे, ठाणे पुणे येणे येणे आहेच आहे तिकडे. भारी आहे. पण तुम्ही कमाल आहात आणि तुम्ही आज माझ्याबरोबर गप्पा मारल्यात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्ही अशाच बडबड करत राहा आणि सगळ्यांचं मनोरंजन. तुला कसलं टेन्शन आलंय का?
कसलं?
सतत अशी कशी आहे तू? हे बघ, अशी असं सतत असं कसं?
तिचा स्टाईल आहे तो.
हा ना. आणि एक भुवई पण वर घेते. कशी कशी? <laughs> कसं कसं दाखव, कसं बघ, नीट नीट.
दोन्ही येतात.
कमाल. तुला येतं का हे?
नाही,
तुला तू तुझी भुवई दिसतच नाहीये, तू सगळी झाकून टाकले सगळे, कॅप घातलं
मी तर खूप गोरी आहे.
अयो, माझ्यासारखंच आहेत.
येतंय तुला माझ्यासारखंच आहे. पण तिला येत नाही, हिला येतंय ते, मला नाही येत हे असं वगैरे. मला माझे दोन्ही एकदम जातात.
माझे पण.
हा ना? अरे अरे आपलं सेमच आहे. हिला हिला जमतं. ही डान्सर आहे ना, ते डान्सर मुलींना जमतच ते. हा ना,
नाही, कोणाला पण जमत.
कोणाला पण जमत.
येत का?
काय क्लोज घ्या.
काय आहे?
काय हे? काय ह्याच्यात काय शिकण्यासारखं आहे? हो, पण हे काय आहे?
म्हणजे जीभ आडवी आणि म्हणजे बोलायला पण येते याने.
हा, कसं बोलून दाखव.
हाय हाय, तू कसं आहे?
म्हणजे अवघड शब्द सांग मला.
अवघड शब्द आहे सॅनोरिटा.
सॅनुरिटा.
हे जे जिभे बरोबर बोल ना.
सॅनुरिटा. जीबी बरोबर बोलताच येत नाही, पण त्यांनी स्पष्ट वाक्य येतात.
अच्छा अच्छा, व्यायाम आहे, जिभेचा व्यायाम आहे. हे केलं की स्पष्ट बोल, असं ह्यांनी ह्यांनी शोध लावला.
जर आपण तोंडात पेन्सिल घातली तरी पण येतं.
येत ना, क्या बात आहे. त्यापेक्षा ती पेन्सिल लिहायला वापरा, तोंडात कशाला घालायची पेन्सिल, आहे की नाही? तुम्ही खूप छान वा.
असं दीपिका पादुकोण
पण तुम्ही चांगला अभ्यास करा, तुम्ही खूप मोठे व्हा. आणि तुम्ही आमचा कार्यक्रम बघा, ज्याचं नाव आहे हसताय ना.
असायलाच पाहिजे.
असायलाच पाहिजे.
आणि तुम्ही यांच्या मालिका बघा, यांची आहे इंद्रायणी आणि यांची आहे सुख कळले.
सुख करणे.
Thank you so much.
चुक कळली.
अगं सुख सुख कळले ही आहे हुशार पंच काढते.